बेलाच्या पानाचे महत्त्व व कथा. बेलपत्राची तीन पाने एकत्र जोडलेली असतात. ती पवित्र मानली जातात. तिन्ही पाने एकमेकांशी जोडलेली असल्याने ही तीन पाने त्रिदेव मानली जातात. तर काहींच्या मते तीन पाने महादेवाचे त्रिशूळ दर्शवतात. तर ही कथा आहे समुद्रमंथनाची. जेव्हा देव आणि दानव यांनी एकत्र येऊन समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. त्यातील एक होते हलहल विष. हे विष बाहेर आल्यानंतर संपूर्ण जगात पसरण्याची आणि त्यामुळे जीवनसृष्टीचे अस्तित्व धोक्यात येण्याची भीती होती. भगवान शंकरांनी जगाच्या कल्याणासाठी हे विष प्राशन केले आणि आपल्या कंठामध्ये ते साठवून ठेवले. त्यामुळेच भगवान शंकरांना नीलकंठ असेही म्हणतात. या विषाचा प्रभाव इतका भयंकर होता की भगवान शंकर यांचा मेंदू गरम झाला आणि भगवान शिव अस्वस्थ झाले. तेव्हा देवतांनी शंकरांच्या मस्तकावर पाणी घातले. पाण्याच्या थंड गुणधर्मामुळे मेंदूला आराम मिळाला, पण घशाची जळजळ काही कमी झाली नाही. त्यानंतर देवतांनी बेलपत्राची पाने भगवान शंकरांना खाऊ घातली, कारण बेलपत्रामध्ये विषाचा प्रभाव कमी करण्याचे गुणधर्म आहेत. त्यामुळे शिवपूजेत बेलपत्राच्या पानाला विशेष महत्त्व आहे. बेलपत्र हे साखरेवर देखील गुणधर्म आहे. आयुर्वेदानुसार बेलाच्या पानाचा रस प्यायल्यामुळे श्वसन संबंधित आजारही बरे होतात. याशिवाय ब्लड प्रेशर रोखण्यासही याची मदत मिळते. बेलाचे पान हे शीतल गुणधर्माचे असते. म्हणूनच शिवलिंगावर बेलपत्र आणि जल अर्पण केल्याने शिवभगवान प्रसन्न होऊन आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. बेलपत्र वाहताना उलटे वाहावे. तसेच बेलपत्र नेहमी अखंडित असावे. तुटलेले छिद्र असलेले बेलपत्र अर्पण करणे वर्ज्य समजले जाते. गंगाजलात रात्रभर भिजत ठेवल्याने बेलपत्राचे गुणधर्म वृद्धिंगत होतात. बेलाच्या पानातील पोषक तत्वामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यास मदत मिळते. जे डायबिटीस रुग्ण आहेत ते आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन बेलाच्या पानाचे अथवा बेलाच्या रसाचे सेवन करू शकतात. रोज सकाळी बेलाच्या पानाचे सेवन केल्यास डायबिटीस कमी होण्यास मदत मिळते. या पद्धतीने बेलपत्र अर्पण करा. शास्त्रात बेलाची पाने तोडण्याबाबत नियम सांगितला आहे की सोमवारी आणि चतुर्थीला बेलाची पाने तोडली जात नाहीत. 11 किंवा 21 बेलाची पाने निवडताना ते फाटलेले नसावे आणि स्वच्छ पाण्याने धुवावे. त्यानंतर एका भांड्यात गाईचे शुद्ध दूध घेऊन त्यात सर्व बेलाची पाने टाकावीत. त्यानंतर तुम्ही शिवलिंगाची पूजा करून भगवान शंकराचा अभिषेक करावा. त्यानंतर दुधाच्या भांड्यातून बेलाची सर्व पाने काढून स्वच्छ गंगेच्या पाण्याने धुवा.
त्यानंतर प्रत्येक पानावर चंदनाने ओम लिहून त्यावर अत्तर शिंपडावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि शिवलिंगावर गुळगुळीत पृष्ठभाग ठेवून सर्व बेलाची पाने अर्पण करावीत. प्रत्येक वेळी बेलाची पाने अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.